हा सिनेमा रिलीज न होता लोकांचं हे म्हणणं आहे. हीच गमतीचा भाग आहे ना. याच्यावर काय म्हणायचं, याच्यावर काय रिॲक्ट व्हायचं? मनात यायच्या आधी रिॲक्ट होतात कुठल्याही गोष्टीला, आधी मतं बनवून घेतात.
आधीच मतं बनवून घेतात,
म्हणजे माझं खरंच असं म्हणणं आहे की हे सगळं पोस्ट करायला जर प्रत्येक पोस्टला 2-2 रुपये लावले ना, त्यातले निम्मी लोक कमी होतील. फुकट आहे त्यामुळे लोक पिचकाऱ्या टाकल्यासारखं जाता येता रिॲक्ट होतात.
काही बोलू शकतो.
प्रमुख उद्देश हा मनोरंजन आहे, कुणाला तरी दाखवून देतोच आता असं काही नाहीये.
नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. 12 सप्टेंबरला बिन लग्नाची गोष्ट हा नवा कोरा मराठी रॉमकॉम सिनेमा येतोय आणि त्यानिमित्ताने सिनेमाचे दिग्दर्शक आणि प्रोड्युसर आपल्यासोबत आहेत. प्रोड्युसर आहेत नितीन वैद्य सर आणि दिग्दर्शक आहेत आदित्य इंगळे सर. दोघांचे खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सो कसं चाललंय सर प्रमोशन?
प्रमोशन फारच छान चाललंय.
येस,
प्रमोशन हा एक वेगळा सिनेमाच असतो जवळजवळ, त्यामुळे ते त्याच पद्धतीने चालू आहे.
खरं बरोबर. बरं, त्याची स्क्रिप्ट कोण लिहितं मग नक्की?
नाही, त्याच सगळेच म्हणजे PR team आणि actors पासून सगळेच जण.
<laughs> प्रोड्युसर लिहित असेल ना? ओके, सो खूप बोल्ड टॉपिक निवडलाय तुम्ही तुमच्या सिनेमासाठी, लिव्ह इन रिलेशनशिप आणि इतरही भरपूर गोष्टी. सो हा टॉपिक का निवडावा असा वाटला सर सिनेमासाठी?
एकतर हे वास्तवही आहे, म्हणजे आपण जर आत्ताच्या काळातलं सिनेमा म्हणून जर बघायचं असेल किंवा राहणं जर बघत असू तर आपल्या आजूबाजूला ही उदाहरणं खूप आहेत. ॲक्सेप्टन्सला कदाचित वेळ लागेल, पण तर ही पार्श्वभूमी आहे लिव्ह इन. हे लिव्ह इनला प्रमोट करणारं किंवा लिव्ह इन बद्दल कुठलंही पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा अर्थाने कुठलाच कमेंट करणारा चित्रपट नाही आहे. हा मुळात नात्यावरती भाष्य करणारा चित्रपट आहे की आपण नात्याशिवाय एकमेकांशी नातं असल्याशिवाय जगू शकत नाही. आपल्याला एकमेकांची कुटुंबाची गरज लागते, माणसांची गरज लागते जगताना. तुम्ही रिबेल म्हणून एखादी गोष्ट करणं आणि समजूतीने एखादी गोष्ट स्वीकारणं यातला हा फरक आहे. त्यामुळे विषय बोल्ड किंवा विषय वेगळा असं नाही, विषय नात्यांवरतीच भाष्य करणार आहे. इन्सिडेंटली यातली पात्र लिव्ह इन मध्ये राहत आहेत.
नितीन सर तुमच्याकडे येतो. ह्या सिनेमाला तुम्ही प्रोड्यूस केलंय, सो निर्मितीचा प्रवास कसा होता तुमचा?
खडतर.
जरा इलॅबोरेट करा.
नाही नाही, मी मजा करतोय. निर्मिती म्हणजे मी जसं आदित्य आणि मी खूप वर्षापासूनचे मित्र आहोत, त्यामुळे त्याच्याबरोबर सिनेमा करताना धमाल आणि मजाच असते, सर्वार्थाने मजा, creatively, content wise, production point of व्ह्यूनी. कारण दोघांचं आमचं इतकं ट्युनिंग आहे की मला काय म्हणायचंय किंवा मला काय वाटतंय हे त्याला मला सांगायची गरज पडत नाही आणि त्याला काय पाहिजे ते मला लगेच कळतं. सो त्यालाही मला सांगायची गरज पडत नाही. सो आमचं ट्युनिंग इतकं चांगलं आहे की कुठल्याही प्रकारे असा तसा सो कॉल्ड त्रास असा झाला नाही. जे सिनेमाच्या प्रोसेसमध्ये जे काही गोष्टी होतात त्या झाल्या आणि ते झाल्या नाही तर मजा पण नाही. सो तशा पद्धतीने झालं आणि उत्तम कलाकार मंडळी, उत्तम तंत्रज्ञ आणि उत्तम टीम बरोबर असेल तर मला असं वाटतं की प्रवास सुखाचा आणि सोपाच होतो, तसा तो झालाय.
मित्रांनो, आदित्य सरांच्या सिनेमाची विशेषता काय माहिती आहे का, की त्यांच्या सिनेमाचे स्टारकास्ट ना कायम जबरदस्त असते. म्हणजे आपण अलिबाबा आणि चाळीशीतले चोर बघितला किंवा त्याही पूर्वीचे सिनेमे, यांची स्टारकास्ट कायम जबरदस्त. याही सिनेमाची स्टारकास्ट फार मोठी आहे. डॉक्टर गिरीश ओक सर आहेत, निवेदिता सराफ मॅम आहेत आणि प्रिया आणि उमेशची जोडी तर आहेत. सो सर, ही मोठी स्टारकास्ट याही वेळी असेंबल करायला तुम्हाला किती कष्ट पडले किंवा ते कशी त्यांची कास्टिंग झाली?
खरं तर अजिबातच कष्ट पडले नाहीत. तुम्ही म्हणाला तसं माझ्या सुदैवानी काय झालं की हे आता सगळेच जण आम्ही बऱ्यापैकी नाटकात सगळी माणसं एकत्र असतात. नाटकापासून कॉलेजपासून आम्ही बरोबर आहोत. उमेश प्रिया नाहीत, पण अलिबाबाचं जे उदाहरण तुम्ही दिलं त्या ह्याच्याप्रमाणे, त्यामुळे एक कम्फर्ट झोन असतो. दुसरी गोष्ट, कास्ट म्हणून करताना पहिल्यांदा ज्या पद्धतीने त्या पात्रांकडे बघितलं जातं त्यावेळेला जो actor समोर येतो, उमेश असो प्रिया असो, ते स्वभावाच्या जवळ जाणारी माणसं जनरली आम्ही कास्ट करताना विचार करतो की कॅरेक्टर जे आहे, जे चरित्र आहे, त्या चरित्राच्या जवळ जाणारा अभिनेता कोण आहे किंवा अभिनेत्री कोण आहे, त्याला ते ज्याला मॅच होतं. कारण अशा वेळेला दोघांनाही ते कम्फर्टेबल होतं, ॲक्टरसाठी सुद्धा आणि डिरेक्टरसाठी सुद्धा, त्या पद्धतीचं करणं. त्यामुळे ह्या पर्टिक्युलर ह्याला आणि दुसरं उमेश बरोबर अलिबाबामध्ये काम केलेलं होतं आम्ही, नंतर प्रियाबरोबर आमच्या आधीची फिल्म आंधळी कोशिंबीर, त्याच्यात प्रिया होती. त्यामुळे पहिल्यांदा असं नव्हतं. सुदैवाने असं आपण म्हणूयात की दरवेळेला ते जुळून येतं. त्याच्यासाठी वेगळा किंवा तो काही असा फार व्यावसायिक विचार नसतो की म्हणजे माझा नसतो की हे पॅकेज आपण करायला पाहिजे वगैरे असं नाही. हे दोघं त्या कास्टसाठी एकत्र आले, आम्ही विचारलं, ते हो म्हणले आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे हे 12 वर्षांनी एकत्र काम करतात.
टाइम प्लीज नंतर आता आहे.
हा, म्हणजे हे खरं तर लक्षात नव्हतं आमच्या, म्हणजे माझ्या काय किंवा नितीनच्या काय.
ओके,
हा, आता हे जुळून येणं ही फार महत्वाची गोष्ट असते आणि त्याच्यासाठी हा आहे तेवढा सक्षम की मी म्हणालो की मला हे वाटतंय का असे असे, कारण त्या पात्रांच्या जवळ जाणारे चेहरे असतील तर ती पात्र जास्त बिलिव्हेबल होतात. त्यामुळे तसं सुदैवानी होत गेलं.
बरोबर. सिनेमाचा टीजर प्रदर्शित झालाय आणि सोशल मीडियावर चर्चा ही सुटली आहे सर की हिंदीत 2006 साली एक सिनेमा आला होता सलाम नमस्ते नावाचा, सिद्धार्थ आनंद यांनी त्याचं दिग्दर्शन केलं होतं. बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की हा त्याचीच कॉपी वाटतोय. सो यावर काय क्लॅरिफिकेशन द्याल त्याला?
हा सिनेमा रिलीज न होता लोकांचं हे म्हणणं आहे, हीच गमतीचा भाग आहे ना. याच्यावर काय म्हणायचं, याच्यावर काय रिॲक्ट व्हायचं. आपल्याकडे हे आपण दुर्दैवानी झालंय की लोक मनात यायच्या आधी रिॲक्ट होतात कुठल्याही गोष्टीला, आधी मतं बनवून घेतात.
आधीच मतं बनवून घेतात.
म्हणजे माझं खरंच असं म्हणणं आहे की हे सगळं पोस्ट करायला जर प्रत्येक पोस्टला 2-2 रुपये लावले ना, त्यातले निम्मी लोक कमी होतील.
फुकट आहे त्यामुळे लोक पिचकाऱ्या टाकल्यासारखं जाता येता रिॲक्ट होतात आणि हे दुर्दैवी आहे.
काहीही बोलू शकतो.
म्हणजे फक्त हेच नाही, चित्रपटच नाही, ओव्हरऑलच आपल्याकडे दुर्दैवाने समाजात घडणाऱ्या घटनांवरती लोक वाटेल तशी रिॲक्ट होतात, त्याच्यावरती विचार न करता रिॲक्ट होतात. मग त्याच्यातून जातीयवाद पसरतो, तेढ निर्माण होते. दुर्दैवी हा विषय वेगळा आहे, पण हे दुर्दैवी आहे. त्यामुळे याच्यावरती काय रिॲक्ट व्हायचं, ज्यांनी बघितलंच नाहीये त्यांच्या मताला आपण तरी काय आता कन्सिडर करायचं किंवा कसं रिॲक्ट व्हायचं. मी माझ्याकडून हे सांगू शकतो की हा सिनेमा तसा नाहीये, आमचा सिनेमा काय आहे त्याच्याविषयी मी बोलू शकतो, पण तो जोपर्यंत लोक बघत नाहीत तोपर्यंत ती कंपॅरिझन करणं चुकीचं आहे असं मला वाटतं.
मित्रांनो, बरोबर आहे, कारण आपण एखादी गोष्ट बघण्याआधीच तिच्याविषयी मतं निर्माण करणं खूप चुकीची गोष्ट आहे. सो असं काही नाही, आता हे क्लॅरिफिकेशन मिळालंय मला. तुम्हाला दोघांना फार महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आपल्या मराठी सिनेसृष्टीला ऑलरेडी आपण कोएक्झिस्ट करतो महाराष्ट्रात, मुंबईतच bollywood सुद्धा आहे आणि हे पण आपल्याला ऑलरेडी bollywoodचं कॉम्पिटिशन आहेच एक प्रकारे, त्यात आता साऊथचीही भर पडलेली आहे. असं असताना सुद्धा आपण कुठे चुकतोय माहितीये का, की एकाच दिवशी आपण अनेक मराठी सिनेमे रिलीज करतो. हा सिनेमा 12 सप्टेंबरला रिलीज होतोय, याच दिवशी दशावतार हा सिनेमा पण रिलीज होतोय आणि ललित प्रभाकर यांचा आर पार हा सिनेमा सुद्धा रिलीज होतोय. हा केओस का निर्माण होतो सर प्रत्येक वेळी? मी यापूर्वी पण अशी बरीच उदाहरणं बघितली, पण मग सोलो रिलीज करण्याचं तुमच्या म्हणजे असं आलं नाही का की आपण तसं जाऊयात, किंवा खूप गर्दी होते, गर्दीत आपण नको जाऊयात, काय प्रेक्षक विभागला जातो, स्क्रीनमध्येही प्रॉब्लेम होतो मिळायला, सो यावर काय सांगाल?
कुठल्याही निर्मात्याला असं नसतंच की आपण एकत्र सिनेमे रिलीज करावेत. प्रत्येकाला असं असतं की आपल्याला क्लीन रन मिळावा, त्यासाठी प्रयत्न करत असतो. तुझ्या जसं म्हणलास तसं की आपल्याला ऑलरेडी खूप कॉम्पिटिशन आहे. bollywoodची तर खूप मोठी आहे, हॉलिवूडची पण आहे, त्यात आता साऊथ इंडियन आहेत. आता ह्या सगळ्या पसारामधनं आता काय होतं की त्या सिनेमांच्या तुलनेनं कुठला आठवडा रिकामा आहे, कुठला कमी बिझी आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त स्क्रीन मिळू शकतील, याचा प्रयत्न मराठी निर्माते करतात. आणि दुर्दैवाने काय होतं की 30 तारीख मग दोन्ही तिन्ही निर्मात्यांना किंवा 4 निर्मात्यांना दिसते आणि मग त्याच्यामध्ये मग मराठी एकमेकांशी कॉम्पिटिशन असं करतात. पण आपली कॉम्पिटिशन आमच्या आमच्यामध्ये नसून ती वेगळ्याच bollywood आणि साऊथ इंडियन सिनेमाशी आहे. ज्या सिनेमे एकदा आले की त्याच्यानंतर ते 2-2 3-3 आठवडे आम्हाला थिएटर्स मिळू देत नाहीत आणि दुर्दैवाने आपणच आपल्या राज्यामध्ये आपला सगळ्यात शेवटचा नंबर लागतो. आणि मग असं असताना ती तारीख एकाने निवडली.